नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या 16 ऑगस्टच्या भागामध्ये मित्रांनो आजचा भाग तर खरोखरच बघण्यासारखा आहे. तुम्ही प्लीज शेवटपर्यंत बघत राहा, कारण आज काव्याने सिद्ध केलेलं आहे की ती IAS होण्यासाठी कशी पात्र आहे ते. कारण पार्थ आणि काव्या दोघेसुद्धा मिळून त्या आनंद निवासमधल्या ताईच्या वहिनीला म्हणजे नैनाला हॉस्पिटलमध्ये घेऊन आलेले असतात आणि त्या हॉस्पिटलमधले डॉक्टर नैनाला इथून शिफ्ट करायला सांगत असतात. तर तेव्हा काव्याने जी काही त्या डॉक्टरांची कान उघडणी केलेली आहे ती खरोखरच कौतुकास्पद आहे आणि त्यामुळेच नैनाचा सुद्धा जीव काव्यामुळेच वाचलेला आहे. तर दुसरीकडे सुद्धा नंदिनी दीपककडे गेलेली असते आणि दीपकने तिच्यासमोर एक अट घातलेली आहे. तो तिला म्हणतो की जर तू ही केस मागं घेतलीस ना तर मी तुझ्या घरी येऊन तुझ्या बाजूने सगळ्यांच्या समोर साक्ष देईन. आणि इकडे दुसरीकडे वसू आणि रम्या परत त्याच गोष्टीवरती बोलत असताना कोणीतरी त्यांचं बोलणं चोरून ऐकलेलं आहे आणि आता ती व्यक्ती समोर सुद्धा आलेली आहे, पण नेमकी कोण आहे ते आपल्याला आजच्या भागात तर कळालेलं नाही. तर चला मित्रांनो, आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. काव्या आणि पार्थ परत घराकडे चाललेले असतात. तर तेव्हा काव्या कारच्या आरशामध्ये बघत असते आणि तेव्हा तिला तो क्षण आठवतो ज्यावेळेस तो दादा तिला म्हणालेला असतो की यांच्यासारखा भला माणूस ना तुम्हाला शोधून सापडणार नाही आणि त्याच्यासाठी भाग्य लागतं, नशीबवान आहेस पोरी तू, लई चांगल्या मनाचा आहे तो, जप त्याला. आणि त्यानंतर तो क्षण आठवतो ज्यावेळेस त्या दादाने पार्थला त्याचे कपडे घालायला दिलेले असतात आणि तेव्हा काव्याने त्याला बघितलेलं असतं आणि त्याला बघून काव्या खूपच खुश झालेली असते. आणि त्यानंतर त्या ताई आणि दादाने त्या दोघांना एकमेकांना भरवायसाठी सांगितलेलं असतं, तो क्षणसुद्धा तिला आता आठवतो. आणि तेव्हा काव्या एकदमच आता आरसा बंद करते आणि पार्थला विचारते की खरंच असं असतं का देशमुख? तर पार्थ काय असं तिला विचारतो. तर काव्या आता अनिशाने तिला सांगितलेला प्रश्न पार्थला विचारते. त्याला म्हणते खरंच असं युनिव्हर्स जुगाड करत असतं का? तर पार्थ तिला विचारतो जुगाड म्हणजे नेमकं म्हणायचं काय आहे तुम्हाला, मला काही कळालं नाही. तर काव्या त्याला विचारते म्हणजे एखादी गोष्ट घडावी म्हणून मुद्दामून काहीतरी घडवून आणत असतं का युनिव्हर्स? तर तेव्हा पार्थ सुद्धा सांगतो हो असू शकेल ना, म्हणजे पॉसिबिलिटी आहेत. What I think universe दोन पद्धतीने वर्क करत असेल. म्हणजे मी 11-11 ही वेळ बघून युनिव्हर्सकडे काहीतरी मागतो, मग माझा बिलीफ असतो की युनिव्हर्स मला ती गोष्ट देईल. आणि दुसरी पद्धत म्हणजे तुमच्या भाषेत जुगाड, म्हणजे हा जुगाड ना युनिव्हर्स कुठल्याही कशाही पद्धतीने वर्क करून घेत असेल. तर तेव्हा काव्या म्हणते म्हणजे अचानक अनिशाची आई आजारी पडणं आणि तिला सोडायसाठी म्हणून मी तिच्या घरी फक्त मी जाणं आणि परत येताना माझ्या कॅब ड्रायव्हरने मला असं रस्त्यात मध्येच सोडणं, मदतीसाठी मी मानिनी काकूंना कॉल करणार आणि मानिनी काकू मला म्हणाल्या होत्या की मी ड्रायव्हरला पाठवते, पण तुम्ही स्वतः मला घ्यायला येणं, त्या दादांना आपण मदत करणं दरड कोसळणं आणि आता त्या दादांनीच आपण त्यांना मदत केली म्हणून त्यांच्याच घरात आपल्याला राहायला दिलं. काय वाटतं तुम्हाला, हा सगळा युनिव्हर्सने केलेला जुगाड असेल का? तर तेव्हा पार्थ सुद्धा म्हणतो, हो असू शकेल, पण युनिव्हर्स हा जुगाड का आणि कशासाठी कसं करत असेल असं तुम्हाला वाटतं? तर काव्या म्हणत असते हेच की दोन माणसांनी एकत्र असं ती बोलतच असते. इतक्यात पार्थ समोर बघतो आणि अरे असं म्हणतो आणि समोर चक्क ती आनंद निवासमधली ताई हात करत असते आणि तेव्हा पार्थ तिला बघून लगेचच गाडी थांबवतो. तर तेव्हा ती ताई पार्थला म्हणते, अहो पार्थ तुम्ही? तर तेव्हा पार्थ सुद्धा म्हणतो, ताई तुम्ही इथे, असं म्हणून तो गाडीमधून उतरत असतो. तर ती ताई म्हणते, अगदी देवासारखे धावून आला तुम्ही. आणि ती आता रिक्षामध्ये हात करून सांगते, ही नैना आहे, माझ्या भावाची बायको आहे, हिच्या ना पोटामध्ये खूप दुखत आहे आणि हिला कळा खूप येत आहेत आणि मध्येच ना रिक्षासुद्धा बंद पडलेली आहे, असं ती सर्व काही सांगत असते. तर तेव्हा काव्यासुद्धा खाली उतरून येते आणि समोर बघून तिलासुद्धा धक्का बसतो. तर तेव्हा पार्थसुद्धा एकदमच तिला म्हणतो, चला तुम्ही गाडीत बसा पटकन, असं त्यानं सांगितल्यानंतर आता ती ताई आणि काव्या मिळून दोघीसुद्धा तिला कारमध्ये बसवतात आणि तेव्हा पार्थ कारचा दरवाजा बंद करतो आणि लगेचच ती कार घेऊन हॉस्पिटलच्या दिशेने धावू लागतो. तर मित्रांनो आता बघा इकडे नंदिनी एकटीच आवरून बाहेर चाललेली असते. तर तेव्हा जीवा तिला अडवतो आणि विचारतो, कुठं चाललेली आहेस आणि तू जिथे कुठे चाललेली आहेस ना तिथे एकट्याने जाऊ नकोस, मी येतो तुझ्याबरोबर. तर तेव्हा नंदिनी त्याला सांगते, I will manage जीवा, आणि काही लागलं ना तर मी तुम्हाला नक्कीच फोन करेन. तर त्यावर जीवा तिला म्हणतो, अगं असं काय करतेस तू, मागच्या वेळेसारखं कुठल्या तरी प्रॉब्लेममध्ये अडकलीस तर काय करणार आहेस, फोन करण्याची संधी तरी मिळायला हवी आणि जरी समज मिळाली तर मी वेळेवर पोचायला हवं, ऐक माझं, मी येतोय तुझ्यासोबत. तर नंदिनी त्याला म्हणते, प्लीज हट्ट करू नका जीवा, मी रिक्वेस्ट करते तुम्हाला आणि मला तुम्हाला कसलाही त्रास होऊ द्यायचा नाहीये. तर तेव्हा जीवासुद्धा तिला म्हणतो, आणि मला सुद्धा तुला कुठलाही त्रास होऊ द्यायचा नाहीये नंदिनी, कळत का नाहीये तुला? तर नंदिनी त्याला म्हणते, मला काहीच होणार नाही, मी माझी काळजी घेईन, प्लीज प्लीज ट्रस्ट मी, असं म्हणून ती चाललेली असते. तर तेव्हा जीवा परत तिला विचारतो, पण नेमकी चाललेली कुठं आहेस तू? तरी सुद्धा मित्रांनो नंदिनी काही न बोलता येते मी असं फक्त सांगते आणि तिथून निघून जाते. तर तेव्हा जीवा आता परत काळजीत पडतो. तर मित्रांनो आता इकडे हे सर्वजण हॉस्पिटलमध्ये पोहोचलेले असतात आणि एकदम तातडीने तिला स्ट्रेचरवरती ठेवून घेऊन चाललेले असतात. तर तेव्हा ती ताई तिच्या भावाला फोन करून सांगते, आम्ही पोहोचलेलो आहे, तू लवकर ये. तर इतक्यातच डॉक्टर तिथं येतात. तर तेव्हा पार्थ त्या डॉक्टरांना सांगू लागतो, इमर्जन्सी आहे, प्लीज लवकर करा. तर तेव्हा डॉक्टरसुद्धा पार्थला धीर देतात, प्लीज don't वरी असं म्हणून ते आता ऑपरेशन थिएटरमध्ये जातात. तर तेव्हा ती ताई आता काव्याला म्हणू लागते, तुमच्यामुळे खूप मोठी मदत झाली, खरंच उपकारच झाले तुमचे. तर तेव्हा पार्थ म्हणतो, अहो असं का करताय ताई? तर तेव्हा ती ताई म्हणू लागते, तिथे कोणीच नव्हतं मदतीला, खरंच कोणी नव्हतं आणि देवाने योगायोगाने तुम्हाला मदतीला पाठवलं, त्यामुळे माझी वहिनी वेळेत हॉस्पिटलला पोहोचू शकली.
तुम्ही जर मदतीला नसतात ना तर आज तिचं काय झालं असतं असं म्हणून ती काळजी करत असते. तर तेव्हा काव्या तिला म्हणते, अहो नाही ताई, तुम्ही असा विचार करू नका, आता आपण वेळेत हॉस्पिटलमध्ये पोहोचलोय ना, त्या आतमध्ये गेल्या आहेत आणि डॉक्टरसुद्धा आलेले आहेत आणि डॉक्टर बघतील आता त्यांच्याकडे, डोंट वरी असं म्हणून ती आता त्या ताईला धीर देत असते. तर मित्रांनो आता बघा इकडे नंदिनी चक्क कारागृहामध्ये पोहोचलेली असते आणि तेव्हा तिने दीपकला तिथे बोलावून घेतलेलं असतं. तर दीपक येत असताना म्हणतो, आता कोण आलेला आहे इथं भेटायला मला, असं बोलत तो पुढे येत असतो आणि समोर नंदिनीला बघितल्यानंतर त्याला धक्काच बसतो आणि तो एकदम तडातडा तिच्या समोर जातो आणि तू आली आहेस असं तिला म्हणतो. तर तेव्हा आता नंदिनी दीपकला म्हणते, दीपक मला तुझी मदत हवी आहे, करशील का? तर तेव्हा आता दीपक आपलं तोंड फिरवतो. तर मित्रांनो आता इकडे परत काव्या त्या ताईला सांगते, तुम्ही एक काम करा, तुम्ही जाऊन बाकीची प्रोसिजर पूर्ण करा. तर तेव्हा ती ताई परत एकदा त्या दोघांच्या समोर हात जोडते आणि म्हणते, पण नाही, खरंच खरंच thank you. तर तेव्हा काव्या तिला म्हणते, आता आभार मानत बसू नका, पटकन जा आणि बाकीची प्रोसिजर कंप्लीट करा, आम्ही येतो असं ती सांगत असते आणि ती ताईसुद्धा तिथून चाललेलीच असते. इतक्यात मित्रांनो ऑपरेशन थिएटरमधून डॉक्टर बाहेर येतात आणि एकदम काव्यालाच म्हणतात की एक्सक्यूज मी, तुमच्या पेशंटला इथून तातडीने हलवावं लागेल. तर तेव्हा ती ताई ऐकते आणि खूप घाबरते आणि डॉक्टरांना विचारते, काय बोलताय तुम्ही, हलवावं लागेल म्हणजे काय? तर तेव्हा ती डॉक्टर सांगू लागते, आम्ही आत्ताच पेशंटला चेक केलेलं आहे, त्या पेशंटची कंडिशन खूप क्रिटिकल आहे, बाळाच्या मानेभोवती नाळेचे वेढे पडलेले आहेत, त्यामुळे बाळाच्या आणि आईच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो असं डॉक्टरांनी सांगितल्यानंतर सगळ्यांना धक्काच बसतो. तर ती ताई म्हणते, अहो असं काय बोलताय तुम्ही, प्लीज तुम्ही काहीही करा पण तिचा जीव वाचवा हो, प्लीज मी तुमच्या पाया पडते असं म्हणून चक्क ती डॉक्टरांच्या पायाच पडू लागते. तर तेव्हा काव्या तिला मागं घेते आणि ताई तुम्ही पॅनिक होऊ नका, शांत व्हा असं म्हणून तिला शांत करते आणि डॉक्टरांना म्हणते, डॉक्टर ऐका ना, कंडिशन क्रिटिकल आहे असंच तुम्ही म्हणालात ना, पण ठीक आहे, तुम्ही त्याच्यावरती काहीतरी उपचार करूच शकतात ना. तर तेव्हा ती डॉक्टर सांगू लागते, हो ऑफकोर्स उपचार होऊ शकतात, पण आमच्या हॉस्पिटलमध्ये नाही, कारण तिची अर्जंट बेसिसवरती डिलिव्हरी करावी लागणार आहे आणि सर्जरी करणारे स्पेशालिस्ट आहेत ते अनफॉर्च्युनेटली 2 दिवस झालं रजेवरती आहेत. तर तेव्हा पार्थ म्हणतो, अहो मग दुसऱ्या हॉस्पिटलचे सर्जन बोलावून घ्या तुम्ही. तर तेव्हा डॉक्टर सांगू लागतात, अहो सर, इतर हॉस्पिटलमधले सर्जन आपल्या हॉस्पिटलमध्ये सर्जरी करायसाठी कसे येतील, ते आपल्या पॉलिसीमध्ये बसत नाही, म्हणूनच मी सांगते पेशंटची सिच्युएशन आणखीन क्रिटिकल होण्याआधी तुम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये त्यांना घेऊन जा. तर तेव्हा पार्थ म्हणतो, बरं ठीक आहे, तुम्ही आम्हाला दुसरं एखादं हॉस्पिटल सजेस्ट करा जिथे सर्जन असतील, मग तिथं आम्ही तातडीने जाऊ.
तर तेव्हा ते डॉक्टर सांगू लागतात, दुसऱ्या हॉस्पिटलची इन्फॉर्मेशन आम्ही कसं काय देऊ शकणार, तुम्हाला जाऊन बघावं लागेल. तर तेव्हा काव्या म्हणते, अहो डॉक्टर तुम्ही असं का बोलताय, तुम्हीच आत्ता आम्हाला सांगताय की आमच्या पेशंटला इकडून तिकडे शिफ्ट करायचं आहे, पण घेऊन जाताना त्या पेशंटच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो ना, मग तुम्ही डॉक्टर आहात ना, तर मग तुम्हीच प्लीज आम्हाला गाईड करा ना. तर तेव्हा डॉक्टर सांगू लागतात, अहो जरी मी डॉक्टर असले ना तरीसुद्धा या केससाठी गायनाकोलॉजिस्ट आणि निओलॉजिस्ट लागतात आणि नेमकं ते दोन्हीसुद्धा सुट्टीवरती गेलेले आहेत. हे बघा मी तुम्हाला सांगते, तुम्ही तुमच्या पेशंटला लवकर इथून घेऊन जावा, बोलण्यात वेळ वाया घालवू नका, असं ती सांगत असताना काव्या तिच्यावरती ओरडतेच, म्हणते असं कसं घेऊन जा, कसं घेऊन जायचं आहे आम्ही आमच्या पेशंटला, असं ती ओरडत असताना आता तिथे बाहेरच असलेले पेशंटचे नातेवाईक गोळा होऊ लागतात. तर काव्या त्यांच्यावरती अजून ओरडू लागते, म्हणते तुम्ही काय बोलताय, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? अहो मगाचपासून मी तुम्हाला तेच सांगते, आम्ही आमचा पेशंट इकडून एका हॉस्पिटलमधून दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला लागलो तर वाटेत त्याच्या जीवाला धोका आहे, आहे का नाही? आणि वाटेत जर आमचा पेशंट दगावला तर काय करायचं आहे आम्ही, कोण घेणार आहे त्यांच्या जीवाची जबाबदारी, तुम्ही घेणार आहात का? असं ती जोराने ओरडतच तिच्यावरती असते. तर तेव्हा पार्थ आणि ती ताईसुद्धा धक्क्यानेच काव्याकडे बघत असतात. तर काव्या पुढं म्हणते, अहो तुम्ही डॉक्टर आहात आणि आम्ही तुम्हाला म्हणतोय प्लीज तुम्ही आम्हाला गाईड तरी करा निदान, आम्ही दुसऱ्या कुठल्या हॉस्पिटलमध्ये जाऊ शकतो, आणि मुळात हे सगळं करण्यापेक्षा तुमचं हॉस्पिटल बाकीच्या हॉस्पिटलशी कनेक्टेड असेलच ना, आणि तिथूनच सर्जन्स बोलवा आणि प्रोसिजर सुरू करा. तर तेव्हा डॉक्टर म्हणते, अहो ते जर शक्य असतं तर आम्ही प्रयत्न केलेच असते ना. तर तेव्हा काव्या म्हणते, अहो काय प्रयत्न केले तुम्ही, झाली 15 मिनिटं येऊन झाली आम्हाला, आमचा पेशंट आतमध्ये घेऊन गेला, त्याला चेक केलं, बाहेर आलात आणि आम्हाला सांगितलं तुमचा पेशंट क्रिटिकल आहे, तुम्ही त्याला या हॉस्पिटलमधून शिफ्ट करा. आणि तुम्ही काय प्रयत्न केले याच्यामध्ये? हे बघा मॅडम, हॉस्पिटलमध्ये येणारा कुठलाही माणूस आनंदाने इथे येत नाही. त्या पेशंटवरती, त्या पेशंटच्या नातेवाईकावरती काय वेळ आलेली असते ना याचा जरा विचार करा. त्या पेशंटवरती किती प्रेशर असतं, त्या नातेवाईकांच्यावरती सुद्धा किती मानसिक ताण असतो ना, या गोष्टी नाही कळत का तुम्हाला? प्रत्येक इथे येणारा नातेवाईक त्याचा पेशंट तुमच्या हातामध्ये विश्वासाने सोपवतो आणि तुम्ही काय करताय, तुम्ही आम्हाला येऊन सांगताय तुम्ही तुमचा पेशंट शिफ्ट करा, इथून दुसरीकडे घेऊन जा. तर तेव्हा तरीसुद्धा ती डॉक्टर म्हणते, मॅडम प्लीज आम्हाला समजून घ्या, आमच्याकडे एखादी गोष्ट अवेलेबल नसेल ना तरच आम्ही त्या पेशंटला इथून घेऊन जायला सांगतो, असं काय बोलताय तुम्ही? तर तेव्हा काव्या म्हणते, अच्छा असं आहे का, मग मला सांगा तुम्ही काय प्रयत्न केले, तुम्ही फोन करून काही सर्जन्सला कॉन्टॅक्ट करायला पाहिजे होतं, केलं का तुम्ही? सर्जन इथे अवेलेबल होऊ शकतो का नाही याबद्दल तुम्ही काहीही प्रयत्न केले नाहीत मॅडम. मॅडम जितक्या तत्परतेने तुम्ही इथे येऊन आम्हाला सांगितलं तितक्या तत्परतेने आमच्या पेशंटवरती उपचार करण्यासाठी तुम्ही केलं का काही? आणि तुम्ही काहीसुद्धा केलेलं नाही. डॉक्टर आहात ना तुम्ही, प्रत्येक डॉक्टर हिपोक्रेट ओट घेतो, तुम्हीही घेतले असेल. काय असते ती शपथ? मी कितीही बिझी असलो, माझ्यासमोर एक पेशंट आला तर माझी कामं सोडून मी त्या पेशंटला प्रायोरिटी देईन.
हीच असते ना तुमची शपथ? काय झालं त्याचं? आणि काय आहे ना डॉक्टर, शपथा देता येत नसतील, शब्द देता येत नसेल आणि शपथा पाळता येत नसतील ना तर त्या घेऊच नयेत. देव मानतात तुम्हाला सगळे पेशंट. देव जर अशी का पाठ फिरवायला लागला तर आमच्यासारख्या माणसांनी कोणाकडे बघायचं? काय करायचं आम्ही? आमचा पेशंट आम्ही विश्वासाने तुमच्याकडे घेऊन येणार आणि तुम्ही आम्हाला टोलवाटोलवीची उत्तरं देणार. आणि मुळात तुम्ही जितक्या सहजपणाने सांगता ना आम्हाला की तुम्ही तुमचा पेशंट इकडून तिकडे शिफ्ट करा, इतकं सहज शक्य नसतं ते नातेवाईकांच्यासाठी. त्या पेशंटच्या नातेवाईकाला ना 100 मदतीचे हात मागायला लागतात. असं ती सर्व काही बोलत असताना पार्थला मात्र तिचा खूप अभिमान वाटत असतो. तर काव्या पुढं म्हणते, आपल्याकडे काय आहे माहिती का? आपल्याकडे फूड डिलिव्हरी वेळेत होते, पण पेशंटसाठी ॲम्ब्युलन्स वेळेत पोहोचत नाही. आणि एखाद्या पेशंटच्या नशिबाने एखादी ॲम्ब्युलन्स त्याच्याजवळ वेळेत आलीच तरीसुद्धा तो पेशंट हॉस्पिटलमध्ये पोहोचायच्या आधीच ॲम्ब्युलन्समध्येच दगावला जातो. प्रत्येक पेशंट त्याच्या शारीरिक वेदनेमधून जात असतो, प्रत्येक नातेवाईक मानसिक तणावातून जात असतो. आणि तुम्ही काय उत्तर देता त्यांना? तर तुमचा पेशंट तुम्ही या हॉस्पिटलमधून दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करा, आम्ही उपचार नाही करू शकत, असं ती सर्व काही बोलत असताना डॉक्टर तिला म्हणत असते, हे बघा मॅडम, जरा माझं ऐकून घ्या. तर तेव्हा काव्या तिच्यावरती परत ओरडते, म्हणते मला काही एक ऐकून घ्यायचं नाही, तुम्ही वाटेल ते करा, माझा पेशंट वाचला पाहिजे, विषय संपला. जबाबदारी झटकू नका मॅडम, जमलं तर जबाबदार व्हा, छोटा प्रयत्न करून बघा आमचा पेशंट वाचवता येतोय का. एकदा प्रयत्न केला ना तरी सुद्धा चालेल, पण तो तरी करा किमान. आई होणार आहे ती बाई, आणि एक स्त्री असून सुद्धा तुम्हाला कळत नाहीये, पुन्हा एकदा जन्म होणार आहे त्या बाईचा आई म्हणून. तुम्ही जी जबाबदारी झटकताय ना डॉक्टर, त्यामुळे त्या बाईचा आईचा जन्म आणि त्या बाळाचा जन्म हे दोन्हीही जन्म तुम्ही नाकारताय, लक्षात ठेवा, असं ती सांगत असताना मित्रांनो आता मात्र डॉक्टर आपली मान खाली घालते. तर काव्या पुढं म्हणते, कसं आहे ना डॉक्टर, पैसे आणि पॉलिसी हे दोन विचार जरा तुम्ही बाजूला ठेवलेत ना तर कुठल्याही पेशंटवरती उपचार करायचे 100 मार्ग तुम्हाला आपोआप दिसतील, असं तिने सांगितल्या सांगितल्या आता मात्र मित्रांनो डॉक्टर एका क्षणाचा सुद्धा विलंब न करता ताबडतोब आतमध्ये निघून जाते. आणि तेव्हा काव्या मात्र अस्वस्थ होऊन इकडून तिकडे फिरू लागते. तर मित्रांनो इतक्यातच ती डॉक्टर परत येते आणि काव्याला म्हणते, मॅडम एक सर्जन अवेलेबल आहेत आणि ते आता लगेच येत आहेत, असं ती थोडं आनंदानंच सांगते. तर तेव्हा काव्यासुद्धा आनंदित होते. तर ती डॉक्टर पुढे सांगते, त्यामुळे ना तुमच्या पेशंटला शिफ्ट करावं लागणार नाही, आम्ही सर्व प्रयत्न करू तुमच्या पेशंटला वाचवायसाठी. तर तेव्हा काव्याला सुद्धा धीर येतो आणि काव्या आता पार्थकडे बघते. तर पार्थला तर तिचा खूपच अभिमान वाटत असतो. तर असं सर्व काही सांगून ती डॉक्टर परत आता ऑपरेशन थिएटरमध्ये निघून जाते. तर तेव्हा आता ती ताई पर्समधून पाण्याची बाटली काढते आणि पार्थच्या हातामध्ये देत काव्याला द्यायला सांगते. तर तेव्हा आता पार्थ काव्याला म्हणतो, काव्या या इथे बसून पाणी प्या. तर तेव्हा आता काव्या पाणी प्यायसाठी खाली बसते. तर तेव्हा तिथे उभारलेले इतर सर्व नातेवाईक काव्याकडेच बघत असतात. तर काव्या आता त्यांच्याकडे बघते आणि म्हणते, काय झालं, असं का बघतायत सर्वजण माझ्याकडे, असं ती पार्थला विचारते. तर तेव्हा पार्थ आता एक नजर त्या नातेवाईकांच्याकडे टाकतो. तर तेव्हा ते नातेवाईक आपापले कामासाठी निघून जातात.
तर तेव्हा आता पार्थ काव्याला म्हणतो, आज ना तुमच्यात सुद्धा त्यांना देवच दिसलेला आहे. आणि खरं सांगू का काव्या, म्हणजे पिस्कारणाऱ्या मांजरीपेक्षा आज काहीतरी वेगळी इंटरेस्टिंग काव्या बघायला मिळाली मला. म्हणजे तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मला आधी असं वाटायचं की तुम्ही IAS व्हाल किंवा नाही, म्हणजे नाही नाही चांगल्याच अर्थाने बोलतोय मी, चुकीचा अर्थ प्लीज काढू नका. म्हणजे तुमच्या हुशारीवरती मला काही शंका नव्हतीच, पण मला असं वाटायचं की तुम्ही IASच्या पदाला घेऊन इतक्या सिरियस नाही आहात. पण आज जाणवलं की तुम्ही एक उत्तम IAS होऊ शकता, कारण लोकांच्या बाबतीतली तळमळ आज मला जाणवली. तुमची बहीण नंदिनी आनंद निवासमध्ये काही प्रश्न सोडवतात, पण बरेच प्रश्न ना काव्या स्टाईलने सुटतील असं आता माझं मत होत चाललेलं आहे. आणि IAS झाल्यानंतर तुम्ही तुमच्या काव्या स्टाईलनेच प्रश्न सोडवाल यात शंकाच नाही. तर आता काव्या त्याच्याकडेच बघत असते आणि म्हणते, देशमुख तुम्ही माझं जेन्युन कौतुक करताय का आता परत टोमणे मारताय? तर तेव्हा पार्थ सांगतो, नाही जेन्युनच कौतुक करतोय आणि अगदी मनापासून बोलतोय. असं तिने सांगितल्यानंतर आता काव्यासुद्धा थोडीशी स्माईल करते. इतक्यातच ती ताई तिथं येते आणि ती थोडी अस्वस्थच असते. तर तेव्हा आता काव्या तिला पाण्याची बाटली परत देते आणि thank you असं म्हणते आणि त्या ताईला म्हणते, ताई बास झालं आता काळजी करणं, तुमच्या वहिनीवरती आता उपचार सुरू झालेले आहेत, मला खात्री आहे डॉक्टर त्यांच्यावरती 100% चांगलेच उपचार करतील आणि त्यांना वाचवतील, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तर तेव्हा आता ती ताई चक्क काव्याचे हात घेऊन आपल्या कपाळाला लावते आणि म्हणते, तुमचे खूप उपकार झाले. तर तेव्हा काव्या म्हणते, अहो ताई तुम्ही हे काय करताय, असं असं नका बोलू, आणि त्यांचे मिस्टर तुमचे भाऊ येणार होते ना, असं ती म्हणतच असते. इतक्यात ती ताई बाजूला बघते तर तिकडून तिचा भाऊ धावत येत असतो आणि ती म्हणते, हे बघा तो आलाच. आणि तिचा भाऊ तिच्याजवळ येऊन एकदम काळजीने तिला विचारू लागतो, नैना ठीक आहे ना, तिला काही झालं तर नाही ना? तर तेव्हा ती ताई सांगू लागते, खूप क्रिटिकल कंडिशन आहे तिची, अरे आणि तिला ॲडमिट केलेली आहे आणि आम्ही इकडे येताना ना आमची रिक्षा बंद पडली होती आणि तुला सांगते यांच्यामुळे ना आपण इथे या हॉस्पिटलमध्ये पोहोचलेलो आहे. तुला माहिती आहे का, इथे आल्यानंतर सुद्धा यांनी खूप मदत केली. डॉक्टरांनी तर नैनाला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करायला सांगितलेलं होतं, पण काव्यामुळे ती सुद्धा वेळ आली नाही. आणि खरंच सांगते, हे जर आमच्या मदतीला नसते ना तर आज नैनाचं काय झालं असतं कोणास ठाऊक, असं तिने सांगितल्या सांगितल्या तो डायरेक्ट पार्थ आणि काव्यासमोर जातो आणि त्यांच्यासमोर हात जोडूनच, दादा वहिनी खरंच तुमचे खूप, असं म्हणता म्हणता पार्थला बघितल्यानंतर त्याला धक्काच बसतो आणि तो बोलता बोलता मध्येच थांबतो आणि मनात विचार करू लागतो. कारण मित्रांनो हा तोच असतो ज्याने दीपक सोबत नंदिनीला किडनॅप केलेलं असतं आणि तो आता मनातल्या मनात म्हणू लागतो, अरे बापरे, मी नंदिनीला दीपक सोबत किडनॅप केलेलं होतं, हे तर तिचेच नातेवाईक आहेत, यांना जर कळलं असतं ना मी कोण आहे तर यांनी मला कधीच मदत केली नसती, असा तो सर्व काही विचार करून त्याला खूप वाईट वाटत असतं आणि तो थोडासा बाजूला जातो. तर तेव्हा पार्थ त्याला म्हणतो, अहो तुम्ही किती घाबरलेला आहे, घाम फुटलेला आहे तुम्हाला.
काळजी करू नका, तुमची बायको नीट होईल. तर तेव्हा काव्यासुद्धा त्याला म्हणते, अहो नका टेन्शन घेऊ दादा, तुमची बायको आणि तुमचं बाळ दोघंही अगदी हेल्दी असतील. तर तेव्हा तो विचारू लागतो की पण नेमकं झालं तरी काय? आणि तिच्या ताईजवळ तिला जाऊन विचारतो, इतका त्रास कसा झाला गं ताई? तर तेव्हा ती ताई त्याला सांगू लागते, अरे बाळाच्या गळ्याभोवती ना नाळेचा विळखा बसलेला आहे, त्यामुळे डॉक्टरांनी सर्जरी करायला सांगितलेली आहे. तर तेव्हा तो घाबरतो आणि विचारतो, सर्जरी म्हणजे खरंच इतका मोठा प्रॉब्लेम आहे का? तर ती ताई सांगू लागते, अरे तेच तर सांगते मी तुम्हाला, डॉक्टरांनी ना तिला खरंच दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला सांगितलेलं होतं, पण काव्याताईने डॉक्टरांची कान उघडणी केली आणि लागलीच सर्जनसुद्धा अवेलेबल झालेत. तर तेव्हा तो म्हणतो की अच्छा असं आहे का, मग ठीक आहे, पण एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये असं म्हणून त्याला थोडासा पैशांचा प्रॉब्लेम वाटू लागतो. तर आता पार्थ त्याला विचारतो, काही प्रॉब्लेम आहे का? तर तेव्हा तो जरासं अडखळू लागतो आणि म्हणतो, नाही नाही प्रॉब्लेम नाही, नैना आणि बाळाची सिच्युएशन जरा क्रिटिकल आहे ना, ते ऐकून जरासं मला टेन्शन आलेलं आहे. तर तेव्हा पार्थ त्याला म्हणतो, हे बघा दादा, टेन्शन नका घेऊ, सर्जन आलेले आहेत आणि तुमची बायको नीट होईल आणि छान गोंडस बाळसुद्धा होईल तुम्हाला. तर तेव्हा काव्यासुद्धा त्याला धीर देऊ लागते, अहो दादा खरंच टेन्शन नका घेऊ, प्लीज टेन्शन घेऊ नका, आणि दादा तुम्ही ना छान पॉझिटिव्ह विचार करत राहा, म्हणजे कसं युनिव्हर्स तुमच्या आयुष्यात ना सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टीच घडवून आणेल, असं ती आता पार्थचं वाक्य चोरूनच त्याला चिपकवते. तर तेव्हा पार्थ आता तिच्याकडे एक नजर टाकतो आणि तिला एक छोटीशी स्माईल देतो. तर तेव्हा काव्यासुद्धा त्याच्याकडे बघून थोडीशी स्माईल देते. तर आता पार्थ त्याला म्हणतो, आणि you never know, मला असं वाटतं बऱ्याच लोकांना म्हणजे त्यांना असं वाटत असतं की त्यांच्या आजूबाजूला ज्या गोष्टी घडतात त्याचा एकमेकांशी काही संबंध नसेल, पण मला असं वाटतं की एव्हरीथिंग is connected, म्हणजे आपल्या आजूबाजूला ज्या काही गोष्टी घडतात त्याला काहीतरी विशेष कारण असतं, असं म्हणून तो आता काव्याला विचारतो, हो ना काव्या? तर तेव्हा काव्यासुद्धा हो असं म्हणते. तर तेव्हा ती ताई म्हणते, हो असेल, खरंच असेल, आत्ताच बघा ना, नैना आणि तिच्या बाळाचं काय होईल याचा विचार करत होते मी, आणि तेवढ्यात तुम्ही रिक्षाच्या बाजूने गेलात, तुम्ही आम्हाला मदत केली, तुम्ही आम्हाला हॉस्पिटलमध्ये घेऊन आलात, आमच्या वतीने तुम्ही डॉक्टरांच्या सोबत सुद्धा बोललात, अहो ही देवाचीच इच्छा आहे ना, त्याशिवाय आहे का हे सगळं? आणि तुम्ही ते म्हणता ना युनिव्हर्स का काय, असं ती बोलत असताना काव्या तिला थांबवते आणि म्हणते, अहो ताई प्लीज तुम्हाला एक रिक्वेस्ट करते, युनिव्हर्स हा शब्द आता प्लीज परत वापरूच नका. युनिव्हर्स जरी हा शब्द ऐकला ना तर युनिव्हर्सबद्दल हे मोठं लेक्चर देतील तुम्हाला, असं ती पार्थकडे हात करूनच बोलते. आणि पुढे म्हणते, कारण ना हा फेवरेट सब्जेक्ट आहे ना त्यांचा. आणि परत ती पार्थला म्हणते, it's okay Deshmukh. आणि त्या दोघांना आता ती सांगते की मी काय म्हणते, तुम्ही आता दोघं जरा बसा, शांत रिलॅक्स व्हा, मग बाकीच्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करा. तर तेव्हा ती ताई म्हणते, हो हो करते मी. आणि मग नंतर नंदिनीला सुद्धा एक फोन करते. तर नंदिनीचं नाव ऐकल्या ऐकल्या तिचा भाऊ तिच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि खूप घाबरलेला असतो आणि तो विचारतो की ताई तू यांना ओळखतेस? तर तेव्हा आता ती ताई म्हणते, हो आणि सांगते, या काव्याताई आहेत, नंदिनी आहे ना ती यांची मोठी बहीण आहे आणि तिच्याच तर आनंद निवासमध्ये मी काम करते ना, असं तिने सांगितल्यानंतर तो तर खूपच घाबरू लागतो. तर मित्रांनो आता बघा इकडे दीपकने तर पाठ फिरवलेली असते तरीसुद्धा नंदिनी त्याला सांगू लागते, म्हणते की एक प्रॉब्लेम झालेला आहे. तर तेव्हा आता दीपक एकदमच तिच्या बाजूने वळतो आणि म्हणतो, माहिती आहे मला, तुला 24 तास संपायच्या आधी वसुंधरा मॅडमच्या विषयी पुरावे गोळा करून आणायचे आहेत ना, त्यांनीच मला सांगून तुला लग्नातून किडनॅप करून घेतलं होतं हेच सिद्ध करायचं आहे ना तुला, असं तो बोलत असताना नंदिनीला तर धक्क्यावरती धक्के बसत असतात आणि ती एकदमच विचारते, एक मिनिट, हे सगळं तुला कसं माहिती? तर मित्रांनो असं तिने विचारल्यानंतर दीपक सुद्धा एकदम शांत झालेला असतो. मित्रांनो आजच्या भागात एवढंच आणि बघूयात पुढील भागामध्ये काय होतं ते. रम्या आणि वसुंधरा बोलत असतात तर तेव्हा रम्याला एक भीती वाटत असते, ती वसुंधराला विचारते, ही नंदिनी पुरावा घेऊन तरी येणार नाही ना? तर वसु तिला सांगते, तिच्या हातामध्ये ना फक्त 2 पत्ते आहेत, एक दीपक आणि दुसरी पिहू. आणि मित्रांनो आता इथे त्या दोघीजण बोलत असताना नेमकं कोणीतरी आता यावेळी सुद्धा त्यांचं बोलणं ऐकतं आणि चक्क ते कोणीतरी दरवाजा उघडून आतमध्ये सुद्धा आलेलं असतं आणि त्या व्यक्तीला बघितल्यानंतर वसुला आणि रम्याला दोघींना सुद्धा धक्का बसलेला त्यांनी आता इथे दाखवलेला आहे. तर ती व्यक्ती कोण आहे हे नेमकं आपल्याला उद्याच्या भागामध्ये कळेलच. तर आता दुसरीकडे जीवा मानिनीजवळ गेलेला असतो आणि तो तिला सांगत असतो, अंधारातही ना जिच्या खरेपणाची सावली दिसेल ती आहे नंदिनी आणि नंदिनी जिंकणारच, कारण नंदिनी बोलून नाही तर करून दाखवते, असं तो विश्वासानेच मानिनीला सांगत असतो. तर मित्रांनो आता बघा इकडे दीपक अखेर आपलं तोंड उघडतो आणि नंदिनीला म्हणतो, नंदिनी तू जर केस मागं घेतलीस ना तर मी घरी येऊन तुझ्या बाजूने साक्ष देईन, असं त्यानं सांगितल्यानंतर आता मात्र मित्रांनो नंदिनी विचारात पडते. तर मित्रांनो आता नंदिनी याच्यावरती काय उत्तर देणार हे उद्याच्या भागात आपल्याला कळेलच. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.